सहाय्यक निबंधक श्री प्रेमदास राठोड यांच्यासह चौघांना बडतर्फ करा, महार सामुदायिक शेती सोसायटी लिमिटेड संस्थेच्या सभासदांची मागणी. सहाय्यक निबंधक श्री प्रेमदास राठोड यांच्यासह चौघांना बडतर्फ करा अशी मागणी धरणगुत्ती तालुका शिरोळ येथील महार सामुदायिक शेती सोसायटी लिमिटेड या संस्थेच्या सभासदांनी अन्वेषण लाईव्हशी बोलताना केले. तर सहाय्यक निबंधक श्री प्रेमदास राठोड यांच्यासह तत्कालीन प्रशासक श्री BJ Shinde आणि प्रशासक श्री PJ Meshram, अधीक्षक श्री SM Kamble, विद्यमान सहाय्यक निबंधक श्री अनिल बा नादरे यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी आहे. या मागणीसाठी काल दिनांक 19 डिसेंबरपासून शिरोळ येथील सहाय्यक निबंधक कार्यालयासमोर उपोषण आंदोलन सुरू केलं आहे. या चौघांनी शासकीय पदाचा गैरवापर केल्याचा आरोप करत वरिष्ठांच्या निकालाचं पालन न करता संस्थेच्या 45 सभासदांचे हक्क डावलल्याचा गंभीर आरोप केला. कोणतीही नोटीस न देता हा कारभार चौघांनी केलाय असं निवेदनात नमूद आहे. महार सामुदायिक शेती सोसायटी लिमिटेड, धरणगुत्ती, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या संस्थेची स्थापना रजिस्टर नंबर 234 व नोंदणी क्रमांक F37ने दिनांक 29 जून 1939 साली झाली. सदर संस्थेमध्ये 2021 अखेर सभासद संख्या 57 होती. त्यामध्ये घट किंवा वाढ सन 2021 अखेर झालेली नाही. सदर 57 सभासदांनी आज अखेर जमिनीमध्ये जमीन सुधारणा करून जवळजवळ 125 ते 150 एकर लागवडीखाली आणले. सभासद ऊस व इतर बारमाही पिके घेतात आणि उदरनिर्वाह करतात. या संस्थेमध्ये 85 वर्षानंतर साक्षात्कार होऊन तत्कालीन अधिकारी व प्रशासक यांनी पदाचा गैरवापर केला अशी टीकाही करण्यात आली. दलित सभासदांवर अन्याय केला असून कर्तव्यात कसुरी व बेकायदेशीर प्रशासकीय कामकाज करणाऱ्या चौघांवर कारवाईची मागणी जोर धरते. तर सभासदांचे गेल्या 3 वर्षामध्ये 18 ते 20 लाखांचं आर्थिक नुकसान झाल्याचंही सभासदांनी सांगितलं. या निवेदनावर अरविंद आमदार धरणगुत्तीकर, अण्णासाहेब पांडुरंग कांबळे, श्रीमती शोभा मुरलीधर कांबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Anveshan Live न्यूजसाठी शिरोळहून डॉक्टर सुभाष सामंत.
आज या ठिकाणी आम्ही माझ्या सर्व सहकार्यासोबत म्हणजे जे उपोषणाला बसलेले आहेत सुरेश संभाजी कांबळे, अशोक सिद्धराम कांबळे, शोभा मुरलीधर कांबळे, दगडू राजाराम कांबळे आणि त्याचबरोबर आप्पासाहेब जिन्नाप्पा कांबळे उपोषणाला बसले आहेत. या शासनानं शासनाचे प्रतिनिधी म्हणून जे अधिकारी काम करतात या तालुक्यामध्ये, त्यामधील श्री अनिल नांद्रे, त्याच्यानंतर पूर्वीचे सहाय्यक निबंधक श्री प्रेमदास राठोड आणि ज्यांनी प्रशासक कारकीर्द गाजवली ते मेश्राम PJ आणि BJ Shinde या चार अधिकाऱ्यांनी आमच्या संस्थेमध्ये बेकायदेशीर कामे करून हा आम्हाला या उपोषणाला बसण्याची पाळी ह्या चार मंडळींनी आमच्यावर आणलेली आहे. याला कारण असं की महार सामुदायिक शेती संस्था सहकारी संस्था लिमिटेड धरणगुत्ती या संस्थेची स्थापना 1926 जून 29 जून 1939 साली झालेली आहे. संस्थेच्या स्थापनेच्या वेळीपासून ते आज अखेर संस्थेचं सर्व रेकॉर्ड, संस्थेचे किर्द, प्रोसिडिंग हे सर्व या रेकॉर्डवर एकूण 57 सभासद होते. त्यामधीलच एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आम्ही सादर केलेलं आहे. त्यामध्ये रजिस्टर ऑफ कोऑपरेटिव्ज डिस्ट्रिक्ट कोल्हापूरचे जे अधिकारी आहेत त्यांनी जी जमीन अलाउड 212 एकर केलेली आहे, त्या 212 एकराची ऑर्डर झालेली आहे. त्यामध्ये पूर्वी 1956ला 57 56 सभासद होते हे नमूद आहे. सर्व रेकॉर्डवर, किर्द प्रोसिडिंग, इतर सर्व फाईल्सवर रेकॉर्ड आहे. संस्थेचं 1939 ते 2021पर्यंत सर्व रेकॉर्डवर 57 सभासदांच्या नोंदी आहेत, ऑडिट रिपोर्टला नोंदी आहेत. असं असताना 82 वर्षामध्येच हे मध्येच 12 लोकांना या लोकांनी सभासद केलेलं आहे. पण सभासद करताना जे 57 सभासद मतदार यादी जी 2015-16 ते 21ची झाली आहे त्यावर इलेक्शन झाले आहेत. विद्यमान चेअरमन रघुनाथ अण्णाप्पा कांबळे यांनी गेल्या पंचवार्षिक जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये मतदान केलेलं आहे. हे मतदानामध्ये रघुनाथ अण्णाप्पा कांबळे यांनी मतदान करून त्याच प्रेमदास राठोड यांनी त्याच्यावर यांना मतदान करायला अधिकार दिलेलं पत्र आहे. हे पत्र आपण बघू शकता. आता मी तहसीलदार आणि सर्व मीडियांना दाखवलेलं आहे, सर्व रेकॉर्ड मीडियांना मी मीडियाच्या पुढे मांडलेलं आहे. हे सर्व सूर्यप्रकाशाइतकं सत्य आम्ही रेकॉर्ड देऊनही संबंधित AR office जो निकाल झाला AR office DDRचा 25/1/23, त्याचप्रमाणे 20/10/23 जे रेकॉर्डवरून त्यांनी निकाल दिला होता की हे 57 सभासद दिसून येतात, त्याप्रमाणे 57 प्रमाणे नोंदी घेऊन प्रारूप मतदार यादी तयार करून तुम्ही निवडणुका घ्या. तसं न करता या लोकांनी बेकायदेशीर हयात असलेल्या सभासदांच्या वारस नोंदी करून त्यामध्ये या विद्यमान सरपंच विजया देवाप्पा कांबळे यांनी पदाचा गैरवापर करून या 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 सगळ्या गैरकृत्याला खतपाणी घातलेलं आहे. त्याचप्रमाणे आत्ता त्या विद्यमान सोसायटीच्या चेअरमन पण आहेत, त्या झालेल्या आहेत. ही अशा असताना त्यांची जबाबदारी होती की आपण गावाचे प्रमुख महिला म्हणून नागरिक असताना या सभासदांच्यावर आपल्याच बांधावरच्या अन्याय न करता आम्ही विनंती केली होती की कोर्टाचा निकाल काय असो, पण आपण या 57 सभासदाची आपण चेअरमन झाल्यापासून निवड नोंदणी घालाव्यात, नोंदी कराव्यात आणि नव्यानं मतदार यादी इलेक्शन पिटिशन हा भाग वेगळा, पण सभासद यादी आत्ता त्यांना बनवायला काहीच अडचण नाही. ते बनवण्यासाठी विनंती केली होती, त्याने साधं पत्रही आमचं त्यांनी स्वीकारलेलं नाही. याचा अर्थ गैरकृत्याला विद्यमान चेअरमन हे खतपाणी घालतात असंच आमचं मत आहे. आणि म्हणून त्यांचाही या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या सर्व बांधवांच्या वतीनं, महिलांच्या वतीनं निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांची जबाबदारी होती की गावचे प्रथम नागरिक म्हणून या ठिकाणी आज तालुक्यातले सर्व घटकातले संघटना, सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपोषणाला येऊन वस्तुस्थिती समजून घेतात, पण त्या विद्यमान चेअरमन असून, आमच्या गावच्या नागरिक असून आज इकडं फिरकलेलं नाही, हे दुर्दैव आहे, हे लोकशाहीचं दुर्दैव आहे असं या ठिकाणी मी या ठिकाणी मानतो. आणि ही जबाबदारी ही जर या भविष्यामध्ये या आमच्या मंडळींना आणि गावामध्ये काय झालं तर ते कुटुंब पूर्ण जबाबदार असेल, हेही या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी सांगतो. आज आमच्या बाजूनं जवळ 2 निकाल आहेत, DDRचा निकाल आहे, जॉईंटचा निकाल आहे. 20/10/23चा निकाल लागला. 20/10/10च्या निकालामध्ये काय सांगितलं होतं की 57 सभासद दिसतात, खालची 30/5ची ऑर्डर, 30/5/23ची ऑर्डर माननीय विभागीय निबंधक अरुण काकडे साहेबांनी ती रद्द केली होती. मग रद्द केल्यानंतर त्यांना चौकशी करून निर्णय घ्या म्हटले होते, पण 20/10/23ला निर्णय झाला आणि 21ला सुट्टी होती, रविवारी परत 22ला सुट्टी होती आणि खोटा अहवाल त्यांनी न्यायालयात सादर केला की आम्ही चौकशी केली म्हणून. जर चौकशी केली असती तर आमच्या ह्या अपात्र सभासदांना नोटीस काढून बोलवायची जबाबदारी त्यांची होती. मी सुद्धा प्रशासकीय अधिकारी काम केलेलं आहे, कामकाज कसं केलं तर माझ्यासारख्या जबाबदार नागरिकाला ह्यांनी फसवण्याचा प्रयत्न केला, त्याचा मनस्वी वैयक्तिक राग मला आहे की एक जबाबदार क्लास 1 अधिकारी म्हणून काम करतो आणि आम्हालाही त्यांनी फसवण्याचा प्रयत्न वारंवार भेटी देऊन, लोकांना खोटं सांगून, मीडियाला खोटं सांगून, शासनाकडे खोटे रिपोर्ट देऊन अशा पद्धती ह्या चारही अधिकाऱ्यांनी आमच्याबद्दल गैरवर्तन, गैरकारभार, पदाचा गैरवापर केलेला आहे आणि त्यांना कठोर शासन झालंच पाहिजे अशी भूमिका आमची आज या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत की माझी या शासनाला विनंती आहे, तुम्ही खरी खोटी वस्तुस्थिती तपासा. या सर्व अधिकाऱ्यांची या जिल्ह्यामध्ये साखळी झालेली आहे आणि त्याला जबाबदार इथले लोकप्रतिनिधी आहेत. या लोकप्रतिनिधींनी 10 लोकांचं ऐकायचं का 45 लोकांचं ऐकायचं याचा अभ्यास करायला पाहिजे होता. त्यांनी तो केला नसल्यामुळं हे सगळे अनर्थ घडलेत. आज उपोषण चाललेलं आहे, आज उपोषण चाललं आहे. मला माहीत आहे की विधिमंडळाचं अधिवेशन या ठिकाणी चाललेलं आहे. विधिमंडळाच्या चालण्यात तुमच्या मतदारसंघामध्ये काय चाललं आहे याची साधी चौकशी करायला तुम्हाला वेळ नाही. मग तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुमची जबाबदारी काय, हा प्रश्न आमच्या पुढं आहे. आज मागासवर्गीय जनता रस्त्यावरून आंदोलन करते केवळ तुमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यामुळं आणि आपण त्याला खाटलेल्या खतखत पाणीपणामुळं. आणि म्हणून आम्ही तुमचाही या ठिकाणी निषेध करतो आणि सनदशीर मार्गानं, आमचं लोकशाही मार्गानं हे आंदोलन पुढच्या काळामध्ये जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, माझे सहकारी आणि आमचा सर्व समाज या पद्धतीने पुढं आंदोलन आम्ही अशाच पद्धतीने ठेवू असं मी आपल्या अन्वेषक माध्यमातून सांगावं जनतेला, संपूर्ण प्रशासनाला. आणि आज या लोकशाहीचा असं म्हणतो की अण्णाभाऊ साठे म्हणतात की ही न्यायव्यवस्था किंवा ही प्रशासन व्यवस्था ही भांडवलदारांची गुलाम झालेली आहे आणि याचाही निषेध आपण करावा. आणि ही आमच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून हे खरं सत्य जनतेपुढं मांडावं ही आपल्याला मी विनंती करतो आहे. धन्यवाद. पाण्याखाली आणून आमची गरीब सर्व आमच्या अस्तित्वात असलेली 212 एकर जमीन आणि त्यामध्ये असणारे आमचे 57 सभासद जे आज जिल्हा मध्यवर्तीचं बँकेचं कर्ज असेल, बँक ऑफ इंडियाचं, राष्ट्रीयकृत बँकेचं कर्ज असेल, कर्ज काढून त्या ठिकाणी ऊस लागवड केलेली आहे, बोर पाडलेले आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी बारमाही पिकं घेतात आणि त्या त्या लोकांचं अतोनात या निर्णयामुळे नुकसान होणार आहे. आणि म्हणून आमचे 57 सभासद पूर्वीप्रमाणे का त्याची यादी, प्रारूप सभासद यादी आम्हाला आजच्या आज मिळावी ही आमची पहिल्यांदा मागणी आहे. आणि त्या का गेल्यात आणि या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. 4 अधिकारी या आम्ही जिल्हाव्यापी राज्यव्यापी आंदोलन करणार आहोत. याला जबाबदार हे शासन राहील अशी आपण नोंद घ्यावी असं मी आपल्याला विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकराजा छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती लोकराजा शाहू महाराजांचा अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.